काही दिवसांपूर्वी ही संपूर्ण मोकळी जागा होती. आज तिथे हळूहळू माझं स्वप्न उभं राहत आहे. हाय गाईज, मी आहे प्राजक्ता आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या सलॉनच्या प्रवासामध्ये, जिथे मी बघते एक स्वप्न ज्यामध्ये मला उभं करायचं आहे माझं स्वतःचं सलॉन आणि त्यासाठी आता जवळपास पंचवीस ते तीस टक्के काम आमचं आवरत आलेलं आहे. तर जसे मी तुम्हाला सांगितले होते की गाळा हा डबल असल्यामुळे पार्टिशनचं एक्सटेन्शनचं जे काम आहे ते आता ऑलमोस्ट कंप्लीट झालेलं आहे. त्याच्यावर आता स्लॅब येणार आहे आणि आता इथे वॉशरूमसाठी इथे आपण सोय करत आहोत. तर त्यासाठी सुद्धा लागणारं सगळं सामान आज आलेलं आहे आणि आता त्याच्या भिंती उभा राहायला सुरुवात झालेली आहे. तसं कागदावर जर लिस्ट काढली तर असं वाटत होतं की नाही, काही फारशी कामं नसतील, परंतु जेव्हा काम चालू झालं तेव्हापासून बघत आहे की खूप सारी छोटी मोठी कामं असतात आणि त्याला बऱ्यापैकी वेळ जातो. आता इथल्या कामाची संपूर्ण पाहणी करून झाल्यानंतर आम्हाला जायचं होतं टाईल्स सिलेक्शनला, कारण तिथे जाऊन आपल्याला वॉशरूमला आणि फ्लोरिंगसाठी कुठल्या टाईल्स हव्यात त्या बघायच्या होत्या आणि त्यासाठी आम्ही इथे या सगळ्या गोष्टी फायनल केलेल्या आहेत. आता हा जो माझा प्रवास आहे तो शेवटपर्यंत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही जर अजूनही मला फॉलो केलं नसेल तर फॉलो करून ठेवा. नेक्स्ट अपडेट यामधलं कुठलं सिलेक्शन मी केलं ते तुमच्यासोबत शेअर करेल. Bye bye.